मराठा आरक्षणासंदर्भातील सगे सोयरे या उल्लेखाचा फायदा कोणाला होणार आहे? सील बॉटलमधील पाण्यासंदर्भातील एका रिसर्चमधून काय उघड झालंय? मुंबईत आज मेगा ब्लॉक कुठे आहे? या महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला सकाळच्या बातम्या या पॉडकास्टमध्ये ऐकायला मिळणार आहेत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अठ्ठावीस जानेवारी, वार रविवार. आजची सर्वात मोठी बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातली. आंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली निघालेलं वादळ मुंबईच्या वेशीवरच थोपवण्यात शिंदे सरकारला यश आलंय. मध्यरात्री तीन पर्यंत जरांगे आणि राज्य सरकारचे मंत्री यांच्यात बैठकीचं सत्र सुरू होतं. शनिवारी सकाळी अकराच्या सुमारास सरकारने मागण्या मान्य केल्याचं जरांगेंनी जाहीर केलं. आता सगे सोयरे हा उल्लेख केल्याने याचा कोणाला फायदा होईल हे समजून घ्या आमच्या प्रतिनिधी प्रियंकाकडून.
याआधी रक्ताच्या नात्यातील व्यक्तीलाच जात प्रमाणपत्र दिले जायचे. म्हणजेच वडील, काका, आजोबा, पणजोबा यांची नोंद असेल तरच प्रमाणपत्र मिळायचे. आता नवीन बदलानुसार एखाद्या मुलीकडे कुणबी जात प्रमाणपत्र आहे किंवा नवीन नोंदीत तिच्या वडिलांची नोंद सापडली, पण तिचे लग्न ज्या मुलाशी झाले त्याची नोंद सापडली नाही, तर तिच्या जात प्रमाणपत्राच्या आधारे त्यालाही जात प्रमाणपत्र दिले जाणार आहे. मराठवाड्यातील जे जिल्हे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाला लागून आहेत तिकडच्या मराठा समाजाला याचा फायदा होईल, कारण तिकडे कुणबी मराठा विवाह मोठ्या प्रमाणामध्ये झाले आहे.
आजची दुसरी बातमी आहे एका रिसर्च बद्दलची. तुमच्या रक्तात जर प्रमाणाबाहेर मीठ असेल तर ते धोकादायक असतं, बरोबर? तसंच काहीसं बाटलीबंद पाण्याचं झालंय. नॅशनल अकादमी ऑफ सायन्सेसचा एक शोधनिबंध जानेवारीत प्रसिद्ध झालाय. यातली माहिती आपल्याला विचार करायला भाग पाडणारी आहे, कारण बाटलीबंद पाण्याचे तीन नमुने तपासले असता एक लिटर पाण्यात अडीच लाख मायक्रोप्लास्टिक्सचे आणि नॅनोप्लास्टिक्सचे कण सापडलेत. या रिसर्च पेपरने खळबळ उडाली, कारण पाणी गाळून बाटलीत भरलं जात आहे. तीन कंपन्यांच्या नमुन्यांमध्ये सात प्रकारचे पॉलिमर होते. यातले सुमारे दहा टक्के पदार्थ हे तर पाणी गाळण्यासाठी वापरलेल्या गाळण्याचे पदार्थ आहेत. या रिसर्च पेपरचा जगभरातील तज्ज्ञही अभ्यास करतायत. गाळण्यांमधून हजारो बाटल्यांमध्ये पाणी भरलं असेल किंवा विविध स्रोतांमधून पाणी भरलं तर सर्व बाटल्यांमध्ये तेवढेच कण आढळतात का? बाटलीत किंवा पिशवीत पाणी ठेवलं की त्यात आपोआप कण येतात का? असे प्रश्न उपस्थित झालेत. आता या रिसर्च पेपरमुळे आपण घाबरण्याचं काही कारण नाहीये, पण सजग राहणं हे कधीही चांगलंच.
आजची तिसरी बातमी आहे ती टीसीएस कंपनीची. महाराष्ट्रातील सरकारी पदभरतीसाठी टीसीएस तर्फे ऑनलाईन परीक्षा घेतली जात होती. परीक्षेतील घोळांमुळे टीसीएस कडून हे कॉन्ट्रॅक्ट काढून घेण्यात यावं अशी मागणी महाराष्ट्रातले विद्यार्थी सातत्याने करतायत. यामुळे गोत्यात आलेल्या टीसीएसला आता परदेशातून दणका मिळालाय. ऑक्सफर्ड या ख्यातनाम विद्यापीठाने टीसीएस सोबतचा करार रद्द केलाय. विद्यापीठाच्या ऑनलाईन प्रवेश परीक्षेत विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. टीसीएस आणि ऑक्सफर्ड मधला करार हा सुमारे पाच मिलियन डॉलर्सचा होता असं समजतंय. हा कॉन्ट्रॅक्ट रद्द होण्याच्या वृत्तावर टीसीएसने अद्याप प्रतिक्रिया दिलेली नाहीये. आजची चौथी बातमी आहे मुंबईतल्या मेगा ब्लॉकची. तर मुंबईत दर रविवारी मेगा ब्लॉक असतो. आज मध्य रेल्वेच्या माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर तर हार्बर मार्गावरील पनवेल वाशी अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान अप डाऊन धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. आजची पाचवी बातमी आहे ती अमेरिकेतली. अमेरिकेत मृत्यूदंडाची शिक्षा देण्यासाठी चक्क नायट्रोजन गॅसचा वापर करण्यात आलाय. केनेथ युजिन स्मिथ या गुन्हेगाराला सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील हत्येप्रकरणी दोषी ठरवण्यात आलं होतं. त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती. गुरुवारी रात्री केनेथला नायट्रोजनचा गॅस हुंगायला लावून मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. ही शिक्षा सुनावण्यात आली त्यावेळी पाच पत्रकार, धर्मगुरू, त्याचे कुटुंबीय उपस्थित होते. स्मिथच्या मास्कमध्ये नायट्रोजन सोडले तेव्हा तो जीवाच्या आकांताने तडफडत होता. ते दृश्य भयावह होतं असं तिथं उपस्थित असलेल्या पत्रकारांनी म्हटलंय. शिक्षेच्या या पद्धतीवर मानवाधिकार संघटनांनी आक्षेप घेतलाय. आता एक विदेशातील बातमी ऐकूयात. गुन्हेगाराला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब केला जातो. मात्र अमेरिकेत एका गुन्हेगारास नायट्रोजनचा गॅस हुंगायला लावून मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली आहे. केनेथ युजिन स्मिथ असे गुन्हेगाराचे नाव असून अलाबामा प्रांतात हा प्रकार घडलाय. या शिक्षेवर मानवाधिकार आयोगाने तीव्र आक्षेप घेतलाय. एका हत्येप्रकरणी ही शिक्षा ठोठावण्यात आली आहे. पाच पत्रकार, स्मिथचे धार्मिक गुरु, त्याचे वकील आणि कुटुंबीय यावेळी हजर होते. असोसिएट प्रेस न्यूजने याबाबत बातमी प्रकाशित केली आहे.
आता सातवी शेवटची बातमी मनोरंजनाशी संबंधित आहे. आज हिंदी बिग बॉसच्या सतराव्या सीझनचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. यासाठी अभिषेक कुमार, मन्नारा चोप्रा, मुनावर फारुकी, अरुण मशेट्टे आणि अंकिता लोखंडे यांच्यामध्ये लढत होणार आहे. तर दुसरीकडे आजच बॉलिवूड चित्रपटांचा फिल्मफेअर पुरस्कार सोहळाही रंगणार आहे. यामध्ये कोणता सिनेमा, कोणते कलाकार, तंत्रज्ञ बाजी मारतात याचीही सर्वांना उत्सुकता आहे. हे दोन्ही सोहळे संध्याकाळी पार पडणार आहेत. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.